नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना तर आज तारीख आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस तर सकाळचं मार्केट आता चालू होणार आहे बघू शकता आवक अशी दिसून येत आहे तीस पस्तीस गाड्यांची आवक आहे आज माका बाजाराला तर चला बघूया आजचा माका बाजार भाव काय आहे ते तर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील चौदाशे पंधराशे सोळाशे सोळा पन्नास एका बाबा सोळा सात याकाहत्तर पाच हजार त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंचाहत्तर ऐंशी Sete, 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 Sete,

काय भाऊ गेली माका चौदाशे पाच रुपये चौदाशे पाच कुठले तुम्ही नगरसूर किती दिवस झाले माका काढून माका काल काढली काल काढली काय भाऊ गेली माका काय भाऊ गेली सोळाशे अठ्ठ्याऐंशी सोळाशे अठ्ठ्याऐंशी कुठले तुम्ही किती दिवस झाले माका काढून काढून झालं पंधरा दिवस पंधरा दिवस काय मावसावर लागल मावसावर नाही राहिलं पण मग मावसर आहे ना

भाऊचर केला त्याचं भाऊचर काय भाऊ गेली माका काय भाऊ गेली माका अठराशे किती अठराशे एकाहत्तर अठराशे एकाहत्तर कुठले तुम्ही आयरवाडी आयरवाडी किती दिवस झाले माका काढून माका काढून गण पंधरा दिवस झाले भाऊ पाणी सुख काय करायचं काय माऊचर लागलं माऊचर माऊचर पंधरा सोळा पंधरा सोळा काय भाव गेली माका अठरा चौऱ्याऐंशी अठरा चौऱ्याऐंशी कुठले तुम्ही कुठले नगरसल नगरसेल किती दिवस झाले का माका काढून दिवळी अगोदर दोन दिवस काय मग उच्चर लागलो नाही लावलं नाही नंबर मग काय तर आज माका बाजारात सरासरी रेट होता सोळाशे ते सतराशे रुपयाने आजचा हायएस्ट केला आहे माका बाजार भाव अठराशे एक्क्याऐंशी रुपये तर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा असेच अपडेट बघायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये